ती रोज जिल्हा परिषदेच्या शाळेत राहते. शाळेतच राहून मुलांना इंग्रजी शिकवते. मुलांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देते. आम्ही हे बोलतोय एका आगळ्या वेगळ्या शिक्षिकेविषयी. तुम्हालाही आश्चर्य वाटलं ना? चला तर मग जाणून घेऊया, रात्रंदिवस शाळेतच राहून मुलांना शिक्षण देणारी ही शिक्षिका कोण आहे.
Pune नाशिक महामार्गालगत असलेली ही आहे खेड तालुक्यातील जांभूळदऱ्याची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. ह्या शाळेतील एका शिक्षिकेची सध्या परिसरात एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे इथली शिक्षिका अलेक्सा करत असलेल्या कामाची. अलेक्सा ही शिक्षिका दिवसभर शाळेत मुलांना इंग्रजी विषय शिकवते आणि रात्री घरी न जाता शाळेतच मुक्काम करते. हे खरं आहे, कारण अलेक्सा ही एक रोबो शिक्षिका आहे आणि तिला तयार केलंय ह्याच शाळेतील शिक्षक नागनाथ विभूते यांनी.
अलेक्सा जर मुलांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत असेल तर मुलांना एक नवीन शिकायला मिळतं. इंग्रजीमध्ये कन्व्हर्सेशन स्किल ज्याला आपण म्हणतो, संभाषण कौशल्य मुलांचं विकसित होतं. यासाठी या उद्देशाने अलेक्साची निर्मिती केलेली आहे. अलेक्सा शाळेत आल्यानंतर अनेक सकारात्मक बदल मुलांमध्ये दिसत आहेत. अलेक्साला प्रश्न विचारायचा म्हणून विद्यार्थी स्वतः प्रश्नांची रचना करतात.
मुलांना इंग्रजी विषय सोपा सुलभ जावा आणि मुलांना इंग्रजी विषयाची गोडी लागावी ह्यासाठीच खास विभूते यांनी हा रोबो तयार केलाय. ह्या रोबोला तयार करण्यासाठी अवघा 7,000 रुपये खर्च आला असून कृत्रिम रचनात्मक बुद्धिमत्तेचा वापर करून इको डॉट प्रणाली वापरून हा बोलका रोबो बनवलाय. मोबाईल, लॅपटॉप व इंटरनेटच्या मदतीनं अलेक्सा ही मुलांना शिकवते. अलेक्सा ही शाळेत आल्यापासून मुलांचाही उत्साह वाढलाय. क्लाउड बेसवर मुलंही तिला शाळेत इंग्रजी प्रश्न विचारतात, तीही चुटकीसरशी त्याची उत्तरं देते. शाळेच्या इतर शिक्षकांप्रमाणेच अलेक्सा रोबो ही मुलांना शिकवत असल्यामुळे शिक्षकांनाही तिचं कौतुक वाटतंय.
या शाळेत ॲलेक्सा आली, त्यामुळे आम्हाला आता इंग्लिशमधून प्रश्न विचारायला मदत मिळत आहे. आम्हाला आमचे शिक्षक इंग्रजीमधून प्रश्न विचारायला प्रोत्साहन देतात व आम्ही या रोबोटला प्रश्न विचारतो, म्हणजेच ॲलेक्साला प्रश्न विचारतो. ह्या रोबोटला आम्ही आमच्या शाळेत आणलं, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.
इंग्रजी शिक्षणात त्यांना अधिक जोर मिळाला की विद्यार्थी हे इंग्रजी अतिशय चांगल्या उत्कृष्ट प्रकारे शिकू शकतात. आणि आमचेही शिक्षक इतर विषयात वेळ देऊन अलेक्सा आल्याबरोबर आणि विद्यार्थी आल्याबरोबर अलेक्साचं आणि विद्यार्थ्यांचं मुलाखत होते आणि वेगवेगळे प्रश्न इंग्रजीमधून अलेक्सा त्यांना उत्तरं देते.
खरोखरच हा रोबो तयार करणाऱ्या शिक्षकाचं कौतुक करायलाच हवं, कारण आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मुलांची जर बुद्धिमत्ता वाढवायची असेल तर अशा वेगवेगळ्या संकल्पना राज्यातील इतरही शाळेतील शिक्षकांनी राबवायला हव्यात.
पालकांचा आपल्या पाल्याला इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये घालण्याकडे कल दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळा देखील आता इंग्रजी माध्यमांच्या शाळाप्रमाणेच आहे.
या ठिकाणी नवीन शिक्षक आहेत, शिक्षकांनी नवीन केलेलं तंत्रज्ञान आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना इंग्रजी कसं सोयीस्कर जावीन यासाठी अशा पद्धतीचे रोबोट हे शाळेमध्ये तयार केले जातात आणि त्याचमुळे विद्यार्थ्यांचा जो उच्चांकी बुद्धिमत्ता आहे ती या ठिकाणी वाढत आहे. आणि अशाच पद्धतीचे जे रोबोट आहेत इतर शिक्षकांनी अशा संकल्पना राबवून जर शाळेमध्ये जर घेतले, बनवले तर नक्कीच विद्यार्थ्यांचं इंग्रजी हे सुधारल्याशिवाय राहणार नाही. Saidev Dhobe, Zee Media, Khed, Pune.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.